कडेगाव येथील सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. या आगीत सुदैवाने कोणतीही जीवित व मोठी आर्थिक हानी झाली नाही, तर तरुणांच्या व पोलीस या आणि बँकेच्या कर्मचाऱ्यांच्या अथक प्रयत्नांनी आग आटोक्यात आली. ही घटना शुक्रवार दिनांक 5 रोजी रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या घटनेची कडेगाव पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शुक्रवार रात्री 12 वाजण्याच्या सुमारास शिक्षक बँकेच्या बाहेर रस्त्यावरील बाकावर समीर इनामदार, नईम पटेल, अरबाज पटेल, नवाज तांबोळी, सज्जाद पटेल व सादिक पिरजादे ही तरुण मंडळी बसलेली होती. यावेळी अचानक बँकेच्या बंद शटरमधून धूर येत असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. यावेळी या संबंधित तरुणांनी तातडीने पोलिसांना व बँकेच्या कर्मचाऱ्यांना याबाबतची माहिती दिली. पोलीस व बँकेचे कर्मचाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान आगीने रौद्ररूप धारण केले होते. तेव्हा बंद शटरचे कुलूप कर्मचारी व पोलिसांनी लोखंडी रॉडच्या सहाय्याने तोडून काढले असता मोठ्या प्रमाणात आगीच्या झळा बाहेर पडू लागल्या. दरम्यान यावेळी लोकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. आग आटोक्यात आणण्यासाठी बापूराव देशमुख, संभाजी देसाई, प्रकाश निरंजन, अय्याज काझी, नंदू शिंदे, सिराज पटेल, मनोज भस्मे, शाहरुख बागवान आदी युवकांनी शर्थीचे प्रयत्न केले. पाण्याच्या बादल्या भरून आगीवर मारा करण्यात आला. तब्बल 1 ते 1.5 तासानंतर आग आटोक्यात आली. या घटनेत कोणतीही जीवित व मोठी आर्थिक हानी झाली नाही.